नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या दोघांचं? झालं का चहा पाणी सगळ्यांचा? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आली आहे मी कामावर आणि बाहेर पाऊस चालू आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. आणि काल नव्हता टाकला, सकाळी संध्याकाळी टाकला होता. तर म्हटलं चला, कंटाळा केला तर तसंच राहून जातो, त्याच्यामुळे म्हटलं चला एक व्हिडिओ टाकते. आणि पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे, म्हणजे येतं आहे थोडा थोडा बारीक बारीक पाऊस बाहेर. तर चला म्हटलं तर चला, उशीर झाला आहे मला आज. तर आले बरं का कामावर आता. लिफ्टने आले इथं वरती, हे लिफ्ट आहे इथं आणि इथं जायचं मला कामाला, इथं जायचं आणि बसावं म्हटलं जरा, पण लय अंधार आहे तिकडे पलीकडे बसायचं तर शिडीवर लाईट नाही इथे चालू, त्याच्यामुळं काय करावं काय समजा. तर आले बरं का इथं, चहा वगैरे झाला आहे माझा, नाश्ता केला आणि दम लागला इथपर्यंत येऊस तर मला. तशी काही चालत नाही आले, लिफ्टने आले. उशीर झाल्यावर पण लय हे होतं, गडबड होऊन जाते सगळी, त्याच्यामुळं चला इथं बसते मी. बघा अंधार येतो सगळा शिडीवर, बरं का तुम्हाला दाखवते. हे बघा इथं शिडीवर बसायचं तर सगळा अंधार आहे बरं का. तर म्हणलं 5 मिनटं बसावं, आता म्हणलं 5 मिनटं बसावं इथं. मग एकदा कामाला चालू झालं ना मग बसायला म्हणजे चान्सच नाही, मग भरपूर काम राहतं. आणि लय अंधार आहे बरं का, लाईटी वगैरे इथं बंद केलेल्या सगळ्या, तशी काय भीती नाही आहे म्हणायला, पण बसले जरा 5 मिनटं इथं अंधारात. बघा कसं दिसतंय काळं एकदम. तर चला बोलते नंतर, आता इथं बसते जरा 5 मिनटं निवांत. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ बघत जा, लाईक करा आणि आपले यूज आले पाहिजेत. चला लय जीव थकून जातो हो काम करून करून, काय सांगायचं आहे, झोप होत नाही बघा, धाकच आहे कामाचा. अलाराम 4चा लावलेला आहे, अलाराम लावला 4चा, वाजून वाजून बंद होतं पण उठू वाटत नाही, एवढा जीव थकून जातोय, काय सांगायचं. सकाळी सकाळी एवढी धावपळ असते जीवाची. कधी कधी तशी झोप लागली तर तशी झोप लागून जाते, पण मग तर लय डेंजर, लय उशीर होतं मग चहा प्यायला पण मला टाईम भेटत नाही, तसंच पळावं लागतं आहे आंघोळ वगैरे करून. तर जेवण वगैरे असते बरं का कामातच, का जेवणाचं नाही टेन्शन.
तर तुम्हाला कसे वाटते माझे व्हिडिओ, नक्की आवडते का कमेंटमध्ये सांगा. नसले आवडत तरी काम असं कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, सपोर्ट करा. आणि हे ह्या मोबाईलमध्ये काही व्यवस्थित दिसत नाही आहे, त्याच्यामुळे दुसरा मोबाईल घ्यायचा चालला आहे विचार. तर बघू आता काय होतं आहे. रिपेअर करून घेतला बरं का, याला 1,500-2,000 रुपये घातलेत, पण काय नाही चालत आता व्यवस्थित. आता 7 वर्ष झाली या मोबाईलला, त्याच्यामुळे आता तो तरीच किती दिवस चालणार आहे असं आहे ना. दिसत नाही बरं का व्यवस्थित, एकदम काळं दिसतं, लाईट नाही नाही तर त्याच्यामुळे. तर बघू आता, चाललंय विचार, बोलते नंतर आता. सगळ्यांना काय चाललं आहे, बरे आहेत का? आणि म्हटलं चला व्हिडिओ पूर्ण करावा. खाली गेले होते, भाजीची गाडी आली का बघायला, पण अजून काय आली नाही. 9 वाजले आत्ताशी, भाजीची गाडी नाही आली, येईल 9:30-10पर्यंत येते. तर बघून आले तर नाही आली, भाजी घ्यायची होती. तर बाहेर पाऊस चालू आहे, एकदम जोरात चालू आहे पाऊस. तर म्हटलं चला व्हिडिओ पूर्ण करावा आणि टाकावा व्हिडिओ. नंतर मग असं वाटतं कामात वेळ नाही भेटत, मग तसंच राहून जातो आणि उशीर होतो मग त्याच्यामुळं. तर म्हटलं चला आता आलेच आहे तर 5 मिनटं बोलायचं, व्हिडिओ पूर्ण करते आणि अपलोड करून टाकते. तर चला जाते आता कामावर. भाजी काय अजून आली नाही, नंतर जाईल आता थोड्या वेळाने परत. अजून गाडी आली नाही ना, त्याच्यामुळं. पाऊस चालू आहे भरपूर आणि छत्री घेऊन गेले नाही मी, तशी आणली सोबत, पण खाली गेले तर छत्री घेऊन गेले नाही ना. मग बघितलं फक्त आली का नाही गाडी, मग नाही आली अजून. तर आता बरं वाटतं जरा मला तब्येत माझी. 2-3 दिवस माझे खूप हाल झाले, ताप वगैरे आणि थंडी वाजून आली, पूर्ण अंग दुखत होतं असं. कामाने होतं आहे काम तरी किती दिवस करणार आहे, शरीर थकून जात आहे ना हे सगळं, काय करायचं. तर चला बोलते नंतर, बोलायला आहे आपल्याकडे भरपूर, पण आता वेळ पण पाहिजे तेवढं बोलायला. आईला फोन केला होता, आईची तब्येत बरी आहे आता, जरा जायचं भेटायला तिला पण. उभे उभे आपलं एक एक दिवस.
तर म्हटलं यावं जाऊ, एक सुट्टी काढून आपलं जाऊन यायचं. केलता फोन रात्रीच, बरं वाटतंय म्हणे, पण आता एवढं काही क्लिअर नाही ना, आवाजावरून आपल्याला लगेच कळतं ना, चांगला आवाज आणि आजारी असलेला आवाज लगेच आपल्याला समजतं. पण पहिल्यापेक्षा म्हणे थोडंसं बरं आहे. तर आपलं एक चक्कर मारून यायचं, आपलं काम आहे, जाऊन यायचं. एक सुट्टी काढून तर म्हटलं यावं जाऊन मग. जाऊ द्या, शेवटी आई वडील आहेत, त्यांचा जीव आपल्यासाठी तुटला नाही तुटला तरी काही नाही, पण आपला जीव त्यांच्यासाठी तुटतोय ना, असं आहे. ते आपल्याला ना काही नाही देऊ द्या, आपण काही इकडं उपाशी नाही आहेत. त्यांना जरी आपली माया येत नसली आपल्या, तरी आपल्याला त्यांची माया येते. जाऊ द्या, वय झालेलं आहे, काय करता. आपलं कर्तव्य जाऊन यायचं, आपलं काम आहे, बघून यायचं त्यांना. आपण तेच धरून बसलं तर मग आपल्या तर त्यांच्यात काय फरक नाही. जाऊ द्या, झालेल्या गोष्टी मागच्या सोडून द्यायच्या, जाऊन यायचं आपलं एक रात्रभर. बरं, ते आपल्याला काही देत घेत नसले तरी जाऊ द्या, शेवटी आई वडील आहेत ना, देऊ द्या, काय आपल्याला काही अपेक्षा बी नाही त्यांची, त्यांनी काही आपल्याला द्यावा म्हणून. आपण करतोय खातोय, आपल्याला देवाने हातपाय दिलेत काम करायला, बस काय पाहिजे अजून. आता त्यांनी त्यांच्या आयुष्यात भरपूर कामं केलेली आहेत, पण आता त्यांना नाही होत. थोडंफार शेतातलं बघतेत आपलं. तर चला जाते कामावर, पुढच्या व्हिडिओमध्ये बोलते.